नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे मुगाच्या डाळीचे आपे कसे करायचे ते बघणार आहोत. सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही हे आपे करून देऊ शकता. नाश्त्याचा अगदी उत्तम पर्याय आहे. तर असे आपे आपल्याला आज कसे करायचे ते बघायचे आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मुगाची भिजलेली डाळ घेतलेली आहे. तर मी चार तास आधीच ही डाळ भिजायला ठेवली होती. तुम्ही ही डाळ रात्रभर पण भिजायला ठेवू शकता. तर ही डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. तर फुगून अशी मस्त झालेली आहे डाळ. आणि ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. तर थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं बॅटर ठेवायचं आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. दुसरी आपण उरलेली डाळ यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला अद्रक आणि मिरची टाकायची आहे. तर इथं मी थोडासा तुकडा अद्रकचा किसून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि हे पण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण करायचं नाही. तर अशा पद्धतीचं बॅटर ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथं मी अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. किंचित अशी आपल्याला हळद घालायची आहे यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये मी इथे एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरलेला आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला आणखी काही भाज्या यामध्ये ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. हे आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं मी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण एक मस्त अशी ट्रिक बघणार आहोत. तर इथं मी आप्याचं भांडं घेतलेलं आहे. तर हे आप्याचं भांडं माझं जास्त वाट्याचं आहे. जास्त वाट्याचं भांडं असल्यामुळं माझे आप्पे बाजूला कच्चे राहतात आणि मधातच व्यवस्थित होतात. तर इथं आपल्याला एक मस्त अशी ट्रिक बघायची आहे. तर इथं मी असा तवा घेतलेला आहे आणि खाली तवा ठेवायचा गॅसवर आणि त्यावर आपल्याला हे आप्पे पात्र ठेवायचं आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि नंतर आप्पे पात्र पण मस्त असं गरम होतं यावर. आणि हे आप्पे पात्र आता गरम झालेलं आहे आणि यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण वाट्यामध्ये. तवा गरम करायला आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे. कमी गॅसवर हे शिजणार नाहीत, तर यामध्ये फुलच गॅस पाहिजे. इथं बॅटरमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी थोडासा सोडा टाकायचा आहे, म्हणजे दोन चिमूटभर आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे बघू शकता अशा पद्धतीचं मी पूर्ण बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि आपला आप्पे पात्र पण छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊया. तर असंच पूर्ण वाट्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तर हे आपलं वाट्या पूर्ण भरून झालेले आहे. यावर आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली दहा मिनटं झालेली आहे आणि आप्पे पण आपले मस्त झालेले आहेत. तर खूप छान फुगलेले आहेत आप्पे. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने आपले आप्पे मस्त शिजलेले आहेत. वरची बाजू जेव्हा कोरडी होते तेव्हा आपल्याला समजून जायचं की आपले आप्पे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर हे बघा बाजूचे पण आप्पे आपले मस्त शिजलेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे आप्प्याचा. तर अशा पद्धतीने तुम्ही अशी ट्रिक वापरून आप्पे बनवू शकता. तर हे आप्पे लवकर होतात, कमी वेळात पण आपले हे आप्पे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता इथे आपले आप्पे मस्त असे तयार झालेले आहेत आणि छान शिजले पण आहेत. तर हे आपण काढून घेऊया. अगदी जवळून तुम्ही बघू शकता आप्पे आपले मस्त फुगलेले आहेत आणि छान पण झालेले आहेत. तर हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही तवा न ठेवता पण हे आप्पे करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये मी पूर्ण वाट्यामध्ये तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. वरती थोडंसं तेल टाकून घेऊया आणि दहा मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी कमी गॅसवर हे आप्पे शिजायला ठेवले होते. तुम्ही बघू शकता मधातले आप्पे आपले छान झाले आणि बाजूचे आप्पे थोडे कच्चे राहिले आहेत. त्यामुळं इथं आपले आणखी एक ट्रिक बघणार आहोत. तर तुम्ही हे असे बाजूला करू शकता. तर आप्पे पात्र आपल्याला थोडं फिरवायचं आहे म्हणजे पूर्ण आप्प्याला शेक लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आप्पे करायचे आहे. तर बघू शकता कसे बाजूचे आप्पे थोडे कच्चे आहेत आणि मधातले आप्पे छान झाले आहेत. तर असं याला वेळ लागतो आणि तशी ट्रिक तुम्ही करून बघितली तर लवकर होतात. तर अशा पद्धतीने आपले आप्पे पूर्ण तयार झालेले आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. तुम्ही हे आप्पे खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागतात आणि असे झटपट आप्पे तुम्ही करू शकता. तुम्ही ही ट्रिक वापरली तर तुमचे आप्पे पूर्ण व्यवस्थित होतात, कुठे जळणार नाहीत आणि कच्चे राहणार नाहीत. अशाच पद्धतीने तुम्ही आप्पे करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.